Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
किती देतोय?
हा, 100 किती सांग?
100 नाही का होतं, 500 रुपये ते नाही टाकणार पेंडिंगला. दोन आणि दोन 4,000.
500 सांगितलं का?
तू काही सांगितलं नाही, 500 ते मी देऊन टाकतो, नाही टाकणार पेंडिंग. दोन 100 200त काय होतं का मित्र? आता 100 200त काय होतं? भाव किती वाढले दारूचे. 500 दे, नाही टाकणार पेंडिंग तो.
500 लागतील का?
हा दे 500 माझ्याकडे दे, मी देऊन टाकतो. तुझा मला काय घेणं देणं नाही मित्रा, तुझ्या चांगल्यासाठी सांगतो. मला काय त्याच्यातून पैसे नाही काढायचे.
पाच.
हजार वाचतील, हजार वाचतील.
हा हा, पण तुम्हाला त्यांनी सांगितलं का 500 द्या असं?
हा तू दे 500, मी तुझ्या समोर नेऊन देतो.
नाही, पहिले विचारून घ्या, 500 नाही तर.
अरे तू 500 दे, मी तुझ्या समोर नेऊन देतो त्याच्या हातात.
नाही तर जाधव साहेब अजून बोलतील.
नाही नाही, मी ते तुझ्या समोर नेऊन देतो, मला तसेच तसे देऊन देतो. तुझे वाचतील 1500 रुपये. मला काय अडचण नाही, मला काय घेणं देणं नाही.
500 रुपये, 500 रुपये द्यावा लागणार.
500 देऊन टाका, निघून जा. मी माझे तुमच्या समोर नेऊन देतो त्याला. मला काय घेणं, तुमचे वाचतील. हा रिक्षात ए भाऊ, ए इकडे रिक्षात बस, 500 दे, मी बोलत देऊन टाक, वाचतील पाहिजे.
500 रुपये सांगणार ना, 500 रुपये. हा
3,500-4,000 दंड होईल, 500 बस रिक्षात जय.
हा, बोला. लय 500 ना,
एकच जण जा बा, एकच जण.
लय मापन
एकच जण.
माप हो.
अरे एकच जण बस गाडी.
हा, मीच बसतो. 500 ना?
हा
या 100 माकडे सर. 500 मा होई ना?
अरे तू जा यार, काय मला सांगू रे, तुझ्या चांगल्यासाठी सांगतो. मला काय कमिशन खायचंय का तुझं?
मी परत दंड मारून देईन नाही.
काय दंड मारेल तो सोडून तुझं.
बोलावा ना त्यासले, बोलावा तुम्ही. मंडळी बघा, 500 रुपये बिका ये ट्रॅफिकवाल्यांना द्यावं लागतं नाशिकमध्ये. सांगा ना, बोलवा ना, नाही तर नाही हो, पण मग
अरे समोर आहे ना तुझ्या भाऊ. अरे काय नाहीये, जा
होईल का 500?
अरे नको, पैसे देऊ नको तू.
जा. आहे
चालू नाही हो, तुम्हाला वाटेल चालू आहे.
नाही रे बाबा, त्याला मी नाही काय करत.
मग नाही
जा तू जा, हे घ्या, जा.
नको त्या गोष्टी, मला ते नको ते पैसे. मी म्हाताऱ्या माणसाकडून ते.
नाही नाही, विषय काय तो साहेब, आम्ही बी लांबचे आहेत. हा, 100 देतो तो फक्त, एवढा विषय होता.
आहे दादा, आहे. अरे जाय.